प्रभाग क्रमांक 10 मध्ये महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार. खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत झेंडेगेट येथून सुरुवात. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रचाराची भव्य सुरुवात झेंडेगेट हनुमान मंदिर येथून माननीय खासदार निलेश लंके यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी प्रभाग क्रमांक 10 मधील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सौ मस्के संपदा सुशांत, सर्वसाधारण महिला ब, सौ भिंगारदिवे शीतल मृणाल, सर्वसाधारण महिला क, श्री बीर उर्फ दिलदार सिंग जयसिंग सीख, सर्वसाधारण पुरुष ड यांचा परिचय करून देत मतदारांशी संवाद साधण्यात आला. प्रचार रॅली दरम्यान शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, शिवसेना शहर प्रमुख किरण काळे, काँग्रेसचे नेते सुशील क्षेत्रे, शिवसेना उपशहर प्रमुख मुन्ना उर्फ मृणाल भिंगारदिवे, सामाजिक कार्यकर्ते सुशांत मस्के यांच्यासह प्रभागातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व उमेदवाराचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार निलेश लंके यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महाविकास आघाडीचे उमेदवार हे विकास, सामाजिक न्याय व सर्वसमावेशक प्रगतीचे प्रतीक असून प्रभाग क्रमांक 10चा सर्वांगीण विकास साधण्यासाठी नागरिकांना त्यांनी भरघोस पाठिंबा द्यावा. प्रचार फेरी दरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी आहोत अशा भावना मतदारांनी व्यक्त केल्या. यामुळे प्रभाग क्रमांक 10 मध्ये निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून महाविकास आघाडीची ताकद स्पष्टपणे दिसून येत आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
या 10च्या प्रचाराच्या पदयात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व या प्रभागातील आमच्या सर्वसामान्य उमेदवाराच्या पाठीशी उभे राहणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना प्रथमतः मी धन्यवाद देतो. तुम्ही पाहिलं असेल, ही जी निवडणूक आहे ही निवडणूक एक सर्वसामान्य कुटुंबातले आमचे तिन्ही उमेदवार आहेत. म्हस्के संपदा सुशांत एक सामाजिक चळवळीत काम करणारा आमचा एक युवक कार्यकर्ता आहे. नेहमी या नगर शहराच्या संघर्षामध्ये त्याचा एक सिंहाचा वाटा असतो. ज्या ज्या ठिकाणी आमच्या बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस आमचा सुशांत त्या ठिकाणी धावून जातो. त्याची पत्नी या निवडणुकीमध्ये उभी आहे. दुसरे आमचे मुन्ना भिंगारदिवे म्हणून एक आमचा एक अतिशय चांगला कार्यकर्ता अनिल भैया राठोड यांच्या सावली म्हणून एकेकाळ या प्रभागामध्ये काम करणारा आमचा मुन्ना, त्याची पत्नी भिंगारदिवे शीतल या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे. दुसरे आमचे दिलदार सिंग बीर, एक नगर शहरामध्ये एक युवकांचं अतिशय चांगलं संघटन असणारा आमचा एक युवक सहकारी, नेहमी समाजामध्ये एक चांगलं काम करणारा, पक्षाच्या जडणघडणीमध्ये आमच्या दिलदार सिंग बीरचा खऱ्या अर्थाने एक सिंहाचा वाटा आहे. मी प्रथमतः आमचे जे शहर प्रमुख किरण काळे असो, आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र दळवी असो, त्यांना खरं धन्यवाद देतो. या आमच्या तिन्ही उमेदवार एक पक्षाच्या जडणघडणीमध्ये काम करणारे आमच्या तिघांनाही अतिशय चांगल्या उमेदवारी या ठिकाणी दिली. त्यामुळं माझी या मतदारांना एक विनंती आहे की एक सर्वसामान्यांची जाण असणाऱ्या आमच्या या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहा. निश्चित येणाऱ्या कालखंडामध्ये आमचे हे उमेदवार निवडून आल्यानंतर नगरसेवक म्हणून नाही, पण तुमचे सेवक म्हणून काम करतील हे या ठिकाणी ग्वाही देतो. आणि यांचं चिन्ह आहे आमची मशाल. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही आज या उमेदवारांना संधी द्या, पुढले 5 वर्ष तुमचे सेवक म्हणून काम करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10ची प्रचाराचा शुभारंभ, प्रचार फेरी झेंडीगेट येथील मारुती मंदिरापासून आम्ही सुरुवात केली. आजच्या प्रचार फेरीला आमचे आदरणीय नेते निलेशजी लंके यांच्या हस्ते मारुतीला पुष्पहार अर्पण करून सुरुवात झाल्यानंतर आम्ही आज संपूर्ण वार्डात सगळ्या जेवढे उमेदवार त्यांनी दिलेत शिवसेनेचे आणि अनिल भैयाचे विचाराचे वारसदार हे समजून त्यांनी आम्हाला उमेदवारी दिली आणि ते उमेदवारीच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण वार्डात फिरलो आणि संपूर्ण वार्डात संपूर्ण म्हणजे लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. एक मत गरीबाला या माध्यमातून लोकांनी स्वतःहून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, कारण की आमच्या प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्व रती महारथी पैशानी गडगंज असे उमेदवार उभे आहेत, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य घरातील व्यक्तींना आमचे पक्षाचे वरिष्ठ निलेशजी लंके असतील, आमचे दादाभाऊ कळमकर असतील, आमचे शहर शिवसेनेचे किरणजी काळे असतील, राजेंद्र दळवी असतील, तसेच आमचे अभिषेकजी कळमकर आणि काँग्रेसचे आमचे नेते दीपजी चव्हाण यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य करून खूप मोठा एक आमच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी उमेदवारी दिली, त्याबद्दल ते सर्वांचे आभार आहे. आणि प्रभागातील सर्व नागरिकांना एकच विनंती करतो, एक संधी आम्हाला द्या आणि प्रभागाचा विकास आमच्याकडनं घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.